रियांश अमृत ज्यूस निसर्गाच्या वेगवेगळ्या आणि दुर्मिळ बेचाळीस वनस्पतींपासून तयार केलेले तसेच भारत सरकारद्वारा मान्यताप्राप्त आयुर्वेदिक प्रोडक्ट रियांश अमृत ज्यूस. मधुमेह, मुतखडा, संधिवात, रक्तदाब, दमा, लकवा, लठ्ठपणा आदी साडेसहाशेपेक्षा जास्त आजारावर गुणकारी ठरलेलं नंबर वन प्रोडक्ट. त्याचबरोबर रोगप्रतिकारक शक्ती वाढीसाठी अतिशय गुणकारी. तेव्हा हे प्रोडक्ट घेण्यासाठी आजच संपर्क साधा. रियांश मल्टीट्रेड प्रायव्हेट लिमिटेडचे रियांश अमृत ज्यूस. ईश्वर संजय शिंदे अठ्याहत्तर पंच्याहत्तर सदोतीस पंच्याहत्तर एकवीस आणि ओम बाबासाहेब आहेर एक्क्याण्णव छप्पन्न अठ्ठ्याऐंशी अकरा एक्केचाळीस. संगमनेरमध्ये छात्र भारतीचे पदाधिकारी अनिकेत घुले यांना मारहाण झाल्याच्या निषेधार्थ छात्र भारतीच्या वतीनं काल मोर्चा काढला गेला. संगमनेर येथील दुर्वे नाना कार्यालयापासून प्रांताधिकारी कार्यालयापर्यंत हा मोर्चा निघाला. या मोर्चामध्ये माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, छात्र भारतीचे माजी आमदार कपिल पाटील, कॉम्रेड अजित नवले, हिरालाल पगडाल, राष्ट्रसेवा दलाचे राजा औसक, ॲडव्होकेट रंजना गवांदे, उत्कर्षा रुपवते, सीताराम राऊत, माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांनी काही वेळ सहभाग घेतला. त्याचबरोबर छात्र भारतीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोर्चात मोठ्या संख्येनं सामील झाले.
आज या मोर्चाला येत असताना मला गाडीतनं फोन आला. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष आहेत. मला माहित नाही बाकी पक्षांचं काय याच्यामध्ये ते आहे, म्हणणं आहे, पण त्यांनी जाहीर पाठिंबा वंचित बहुजन आघाडींनी ह्या मुद्द्याला दिलेला आहे आणि त्याप्रमाणे आमचे सगळे कार्यकर्ते आज शहरातले असो, जिल्ह्यातले असो, आज या मोर्चासाठी ते उपस्थित आहे. मुद्दा अगदी रास्त आहे. एक माणूस आहे, त्याला कुठलं तरी पद मिळालंय आणि जे काही त्याला पद मिळालं त्याच्या जोरावरती तो महाराष्ट्रभर विष पेरतोय. आजचा मुद्दा आहे का हा? गेल्या एक वर्षापासून, दोन वर्षापासून सातत्याने नितेश राणे करत आले. माझ्या प्रत्येक भाषणामध्ये मी त्यांना हेच म्हटलेले आहे आणि त्यामुळे आज जो हा प्रसंग इतका वाढलाय तो एका वेगळ्या वळणाला जाऊन पोहोचलाय. फक्त त्यांनी सांगावं आणि आपण ऐकावं. मी लग्न कोणाशी करायचं त्यांनी सांगायचं, मी कुठल्या मोहल्ल्यात राहायचं त्यांनी सांगायचं, मी खाटकाचं खायचं, हलालाचं खायचं का मल्हारचं खायचं हेही त्यांनी सांगायचं, मी कुठल्या कपडे घालायचे हेही त्यांनी सांगायचे. आणि आता अनिकेत घुले छात्र भारतीचा कार्यकर्ता यांनी निवेदन कशाबद्दल द्यायचं हे पण त्यांनी सांगायचं. म्हणजे आपण चाललोय कुठे? तो छात्र भारतीचा कार्यकर्ता आहे, तो जे निवेदन देत होता ते अगदी रास्त होतं. त्याच्याबद्दलही जर लोक आज बोलायला लागले की बाबा निवेदन तुम्ही कुठलं द्यायचं आणि देतोय कोणाला, आम्ही काय कुठल्या ठेकेदाराकडे गेलो का? जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांकडे, सरकारी सरकारने नियुक्त केलेल्या पालकमंत्र्यांकडे आम्ही आमचं निवेदन द्यायला गेलो. याच्या आधी अनेक वेळा गेलो. ते सगळे विषय का पालकमंत्र्यांच्या अखत्यारीतले होते का? यांचं म्हणणं की तुम्ही त्यांच्याकडे कशाला गेले, तुम्ही गव्हर्नरकडे जा. आता ते तुम्हीच आम्हाला सांगा. म्हणजे या लोकशाहीमध्ये कोणी काय करायचं, ही लोकशाही आहे विसरून आम्ही सांगू तो कायदा, ही जी एक व्यवस्था सध्या सगळीकडे सुरू आहे आणि हळूहळू आपल्या संगमनेरमध्ये झिरपते, याचा आपण सगळ्यांनी निषेधच करायला पाहिजे.
अनिकेत घुले, त्याचे सहकारी मोहम्मद कैफ, राहुल जराड आणि राम हरगडे या चौघांचं कौतुक करण्यासाठी, त्यांच्या पाठी आपण सारे आहोत हे सांगण्यासाठी आपण इथे आलेलो आहोत. म्हातारी मेल्याचं दुःख नाही, पण काळ सुखावतो. पदवीधर मतदारसंघाचं ज्यांनी नेतृत्व केलं आणि सभागृहात ज्यांनी अत्यंत सुसंस्कृतपणे सत्ताधारी पक्षात राहून सुद्धा गरिबाच्या बाजूने भूमिका घेतली, असे डॉक्टर तांबे इथे आलेले आहेत. त्या डॉक्टर तांबेंनी आता किस्सा सांगितला तो खरा आहे. तीन टर्म माझ्यासोबत होते ते. अनेकदा माझी दत्ता ढगेबद्दल आणि अनिकेतबद्दल तक्रार करायचे. अरे जरा या दोन मुलांना समजून, हा गोड तक्रार, गोड तक्रार तक्रार यासाठी करायची की त्यांच्यावरती मोर्चा यांचा जायचा. पण कधीही कधीही डॉक्टर तांबेने त्यांना धुतकारलं, त्यांना धमकी दिली, त्यांना आपल्या गुंडांकरवी मारलं. गुंड त्यांच्यासोबत कधी नसतातच म्हणा, त्यामुळे प्रश्न मिटला. मी इथे येत असताना बाळासाहेब थोरात साहेबांचाही फोन आला, मगाशी आपल्यासोबत ते काही क्षण होते. बाळासाहेब हेच मला म्हणत होते की कपिल म्हणे, तुमची सगळी चळवळीतली मंडळी कितीतरी वेळा माझ्या विरुद्ध मोर्चे घेऊन आली, पण कधीही आम्ही त्यांना अवहेरलं नाही. त्यांचं निवेदन प्रेमाने घेतलं, चहा पाजला, मीटिंग घडवून आणली, जे करता आलं ते केलं, नाही करता आलं त्यांना सांगितलं. पण ही ती लोकशाहीची परंपरा आहे. बाळासाहेब थोरातांच्या नंतर मला तिसरा फोन आला, डॉक्टर साहेब, तो माननीय मंत्री महोदय, या जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब या जिल्ह्यात यायचं म्हणून त्यांना निरोप दिला होता, मी येतोय, कारण मी सभ्य राजकारण करणारा पैकी आम्ही सगळेजण आहोत. नोटीस देऊन यायची. त्यांनी दुसऱ्या तक्रारीचा शोध लावला, घुले हे आहे, घुले तो आहे, बाळासाहेब थोरातांचं काम करतात, तांबेंचं काम करतात. मी त्यांना एवढंच म्हणालो की आम्ही सगळेजण तुमचंही काम करत होतो, जेव्हा तुम्ही या बाजूला होता तेव्हा दत्तासहित आम्ही सगळेजण अहमदनगरमध्ये सगळ्यात मोठी सभा आम्ही राधाकृष्ण विखे पाटलांसाठी घेतली होती. दोन हजार कार्यकर्ते, शिक्षक, चळवळीतले कार्यकर्ते हजर होते. दोन तास थांबले होते विखे पाटील. म्हटलं आम्ही तुमच्यासोबत होतो ना, पण जेव्हा तुम्ही न्यायाच्या बाजूने होता, कायद्याच्या बाजूने होता, संविधानाच्या बाजूने होता, ठीक आहे, या मुलांची तक्रार असेल तुमच्या विरोधात, तुम्ही निवेदन घ्यायला पाहिजे होतं. नाही म्हणजे घेतलं मी निवेदन, पण आमच्या लोकांचा राग होता म्हणून त्यांनी मारलं. त्यांनी स्वतः कबूल केलं. माननीय मंत्री महोदयांनी स्वतः कबूल केलं. डीवायएसपी साहेब आणि सिनियर इन्स्पेक्टर साहेब इथे हजर असतील तर त्यांना ऐकून घ्यावं, कारण ज्या क्षणी त्याला मारहाण झाल्यानंतर मी लगेच फोन केला होता डीवायएसपी साहेबांना. मला तर नेमकं नाव आठवत नाही, पण सिनियर साहेबांच्या होतं. ते एवढंच म्हणाले की मला रिपोर्ट आलेला आहे, अहमदनगरला बसला ॲडिशनल एस ॲडिशनल एस पी साहेब, धक्काबुक्की झाल्याचा मला रिपोर्ट आहे. म्हटलं नाही साहेब, तीन ते चार चॅनलवर मी स्वतः पाहिलं आणि आपणही पाहिलं असेल, जी धक्काबुक्की असेल तर मग गोष्ट कठीण. मंत्री महोदयांच्या समोर, पोलिसांच्या समोर ज्याला सरळ सरळ मारलं जातंय, त्याच्या सोबतीच्या मुलांना मारलं जातंय, फक्त त्याचं मॉब लिंचिंग झालं ना एवढंच नशीब, पण उघडपणे मारहाण होते, जबरदस्तीने मारहाण होते आणि त्याचा गुन्हा नोंदवला जात नसेल तर त्यासारखी वाईट गोष्ट नाही. इथे सगळी ज्येष्ठ मंडळी इथे बसली आहेत, पगडालांपासून ते आमच्या नवल्यांपर्यंत, आमच्या दोन्ही ताई, रंजनाताई आणि उत्कर्षाताई अवसक, ही सगळी जी मंडळी इथे आलेली आहे ही एवढ्यासाठी आली आहे, त्यांची हलणार नाहीये. तुम्ही अजूनही एफ आय आर नोंदवलेला नाही, ही आमची तक्रार. अजूनही गुन्हा नोंदवलेला नाही, त्याची फक्त तक्रार नोंदवून घेतली आहे, गुन्हा नोंदवलेला नाही. गुन्हा नोंदवणार की नाही स्वतः अधिकारी महोदयांनी येऊन सांगावं आणि तुम्ही त्यांना ताब्यात घेणार की नाही हे आम्हाला सांगावं, तुम्ही कायद्याचं रक्षण करणार की नाही हे आम्हाला सांगावं, आमचं समाधान.
या संगमनेर शहराला आणि कॉम्रेड नवले जसं म्हणाले तसे अकोले आणि या परिसराला लढाऊ कार्यकर्त्यांची खूप मोठी परंपरा आहे. ते कार्यकर्ते सतत लढत असतात. अशा लढाऊ कार्यकर्त्यांना जर दाबाल तर ते शक्य नाही. ते कार्यकर्ते संघटित होऊन आणखी मोठा लढा देतील. इतर आणखी मान्यवर बोलणार आहेत. मला या निमित्ताने पोलिसांच्या लक्षात आणून द्यायचं आहे की हे फेसबुक नावाचं जे प्रकरण आहे, व्हॉट्सअप नावाचं जे प्रकरण आहे, याच्याकडे जास्त लक्ष द्या. तुम्हाला उद्या परवा जे कोण गुन्हे करणारे लोक आहेत ना, ते तुम्हाला तिथे सापडू शकतील. आणि या शहरामध्ये हिंदू मुस्लिम एकतेची एक चांगली परंपरा आहे. ती परंपरा बिघडवणारे लोक सुद्धा त्याच फेसबुक आणि व्हॉट्सअप याच्यावर कार्य करतायत, हे पोलिसांना लक्षात येईल. पुढच्या काळामध्ये या संगमनेर शहरामध्ये भयंकर घटना घडू शकते, कारण त्याचे जे काही चिन्ह आहेत ते फेसबुक आणि व्हॉट्सअपवर दिसतात. तुम्ही त्या लोकांचा तपास करा, त्या लोकांना आता समज द्या. आणि जर पुरोगामी कार्यकर्त्यांना मारहाण होत असेल आणि मारहाण झाल्याचं समर्थन फेसबुकवर होत असेल आणि असंच आम्ही मारत राहू, तुम्ही काय करता ते आम्ही बघू, अशा धमक्या ते देत असतील तर त्या धमक्यांची सुद्धा दखल घ्या.
एक तरुण माणूस, तरुण कार्यकर्ते आणि छात्र भारती संघटनेसारख्या एका व्यापक भूमिका घेणाऱ्या, शिक्षणाबद्दल अतिशय मूलभूत काम करणाऱ्या संघटनेचे पदाधिकारी म्हणून त्या ठिकाणी ते गेले असताना पालकमंत्र्यांनी आपली पालकत्वाची भूमिका अजिबात बजावली नाही. मंत्री एका पक्षाचा नसतो नसतो तसा आमदारही एका पक्षाचा नसतो. एकदा निवडणुका झाल्या की आम्ही सगळेजण त्याला मत देणारे किंवा न देणारे सगळे सन्माननीय नागरिक असतो आणि सन्माननीय नागरिक म्हणून ती दखल इथल्या आमदाराने सुद्धा घेतली नाही. आपल्याबरोबर अवतीभोवती गुंडाळ प्रवृत्तीचे दारूबाज, वाळूचोर माफिया घेऊन फिरणारे ही मंडळी त्यांनी त्या दिवशी अतिशय वाईट असं कृत्य केलेलं आहे. सदस्यीय मार्गाने सामान्य माणूस कुणी असो, तो जर मंत्री महोदय जर कुठं भेटत नसतील तर आपलं निवेदन तो कुठेही देऊ शकतो आणि कुठेही मंत्री महोदयांनी ते निवेदन स्वीकारलं पाहिजे, कारण ते लोकसेवक आहेत, ते लोकसेवक आहेत. आम्ही या सत्तेचे मालक आहोत आणि ते लोकसेवक आहेत. लोकसेवकाने लोकसेवकाची भूमिका बजावली पाहिजे, असं त्या दिवशी घडलं नाही आणि त्या गुंड कार्यकर्त्यांनी अनिकेतवर त्या दिवशी हल्ला केला. नशीब काही मंडळी त्या ठिकाणी होती. त्यांनी काही भूमिका, काही कार्यकर्त्यांनी अतिशय चांगली भूमिका त्या ठिकाणी घेतली, परंतु आमदार, पालकमंत्री यांनी आपली भूमिका उठवली नाही. त्यांचा आम्ही जाहीर निषेध करत आहोत.
पालकमंत्र्यांना विनंती आहे, या तालुक्याच्या आमदार खताळ साहेबांना विनंती आहे. खरं तर आमदार खताळ साहेब आम्हाला खूप चांगलं ओळखतात, म्हणजे जिथे त्यांना थोरात साहेबांच्या, तांबे साहेबांच्या संस्थेमध्ये एखाद्या मुलाचं, गरिबाचं ॲडमिशन करायचं असेल तर त्यांनी मला सांगितलेलं आहे. मी कित्येक वेळेस त्यांनी सांगितलं आहे, त्या गरिबाचं ॲडमिशन केलेलं आहे, त्या मुलाला मदत केलेली आहे, ते आम्हाला चांगलं ओळखतात. पण अशा पद्धतीने जर मारायचा अशी हिंमत करत असेल, संगमनेरमध्ये कधीही कुठल्या प्रकारे अशी मारामारी किंवा मारायची हिंमत कुणी केली नाही. पण आता ती कशामुळे होते ही सगळ्यांना माहिती आहे. पण या भीतीला आपण न डबक न डगमगता आपण सगळे सोबत उभे राहूया आणि जे जे लोक संविधानाच्या विरोधात असतील, लोकशाहीच्या विरोधात उभे राहतील, त्यांच्यासोबत आपण असेच ताकदीने उभे राहूया. तुम्ही सगळे इथं आलात, सगळ्यांनी आमच्या सोबत उभे राहिला, मी तुमचे सगळ्यांचे एकदा आभार मान आभार मानतो आणि पुढच्या लढाईसाठी आपण सगळे ताकदीने उभे राहूया. पोलिसांना विनंती आहे की आपण जे गुन्हेगारांनी छात्रभारतीच्या कार्यकर्त्यांना मारलं त्यांच्यावरती गुन्हे दाखल कराल अशी आमची अपेक्षा आहे, त्यांना लवकर अटक कराल अशी आमची अपेक्षा आहे.
आपण या घटनेचा निषेध करत आहोत. पोलीस प्रशासन आता त्यांना दोष द्यायचा की त्यांची कीव करायची हा प्रश्न माझ्यासमोर आहे. कारण ते इतक्या दबावाखाली आहे, मग त्यांना काय करणार? ते इतक्या दबावाखाली आहेत की ते स्वतःच्या मनाने काही कारवाई करू शकतात की नाही हा माझ्या मनात प्रश्न आहे. आणि मला असं वाटतं की ते स्वतःच्या मनाने काही कारवाई करू शकत नाही, अन्यथा त्यांनी निश्चितपणाने कारवाई केली असती, त्या लोकांना त्या ठिकाणी थांबवलं असतं. परंतु कुणीतरी डोळे वटारत असेल म्हणून ते शांत बसले काय, असा प्रश्न माझ्यासमोर उपस्थित आहे. आणि म्हणून ते स्पष्टपणाने आपण बघतोय की अत्यंत चुकीच्या पद्धतीने अनिकेतला मारहाण होत असताना स्वस्थ बसणारे पोलीस यंत्रणा, स्वस्थ बसणारे पालकमंत्री, स्वस्थ बसणारे लोकप्रतिनिधी हे खऱ्या अर्थाने जनतेच्या आणि लोकशाहीचे गुन्हेगार. आणि म्हणून आता त्यांनी निश्चितपणाने कारवाई केलीच पाहिजे. आणि त्या जे कोणी दोषी लोक आहेत, सर्वांनी सांगितलं ते काय काय करतात ते लोक, ते कोणी सामाजिक कार्यकर्ते, ते कोणी राजकीय कार्यकर्ते, तर ते गुन्हेगार आहेत. ते काही पण वेगवेगळे धंदे करणारी माणसं आज फक्त सत्तेच्या अडचणीला राहून त्यांच्या वाईट कर्माला त्या ठिकाणी संरक्षण घेतात आणि ते त्या ठिकाणी कार्यकर्ते म्हणून वावरतात आणि ते अशा पद्धतीने सामाजिक काम करणाऱ्या लोकांना करतात. हे अत्यंत दयनीय आहे आणि अत्यंत त्या ठिकाणी मित्रांनो काळजीचं आहे. आणि म्हणून आपली स्पष्ट मागणी आहे की पोलिसांनी ताबडतोब तिथे असे प्रकारच घडले नाही पाहिजे. अशा प्रकारचं एक पोलिसांचं त्या ठिकाणी धाक अशा गुन्हेगारांवर त्या ठिकाणी बसला पाहिजे. आणि मी आपल्याला आव्हान करू इच्छितो, पोलीस हे थांबू शकतील का? मला वाटत नाही, कारण ते त्या ठिकाणी मोकळ्या वातावरणामध्ये काम करू शकतात असं मला वाटत नाही.
नेते मंडळी हे थांबवतील का? नाही, कारण त्यांच्या सोयीचं राजकारण आहे ना, ते कशाला थांबवतील? ते आपल्याला थांबवावं लागेल. त्यासाठी आपल्याला संघटित व्हावं लागेल, आपली संघटना वाढवावी लागेल, आपल्यापर्यंत लोकांपर्यंत जावं लागेल, तरुणांपर्यंत जावं लागेल. आणि या तरुणांना या पद्धतीच्या राजकारणाचे जे काही धोके आहेत ते त्यांच्या नजरेत सांगून द्यावं लागेल, त्यांच्यामध्ये जागृती करावी लागेल, आपली ताकद, आपली शक्ती त्या ठिकाणी वाढवली पाहिजे. आणि म्हणजे पुरोगामी विचार मांडणारा मनुष्य हा कोणीतरी दोषी आहे आणि त्याला अशा पद्धतीने जर त्रास होत असेल तर उद्या पुरोगामी शब्द कोणी उच्चारणार? आणि म्हणून आपल्या सर्वांना संघटित अधिक प्रमाणात मोठ्या प्रमाणात संघटित झालं पाहिजे, संगमनेरमध्ये झालं पाहिजे, राज्यामध्ये झालं पाहिजे, देशामध्ये झालं पाहिजे, असं माझं स्पष्ट मत आहे.
माणसं मारायची परंपरा तुमची जुनी आहे, कारण की विचारांनी विचार फोडण्यासाठी तर्क लागतो, बुद्धी लागते, ती ज्यांच्याकडे नसते ते बोलायचा मार्ग अवलंबून आहे आणि मारायचा मार्ग सुद्धा. अनिकेतला मी वारंवार म्हणतो की अनिकेत, अरे तू बाबा चाळीस पंचेचाळीस किलोमीटर लांब राहतो, तुझी गाडी आहे, बाईक आहे, त्या बाईकने तू संगमनेरमध्ये येतो, दिवस रात्र संघटनेचं काम करतो, विद्यार्थ्यांसाठी लढतो, झटतो. जे लोक आज मारताना बघायची भूमिका घेत होते तेच वारंवार आपल्याला सांगायचे की अरे अशा अशा कॉलेजमध्ये असा असा प्रश्न आहे, जरा तू तो प्रश्न सोडवण्यासाठी मदत कर. त्यांना अडचणी लागल्या लागल्यानंतर सुद्धा त्यांना आपली गरज लागते आणि ज्या वेळेस आपल्या कार्यकर्त्यावरती हात उचलला जातो त्यावेळेस ते बघायची भूमिका घेतात.
हम सब हम सब पक्षपाती पोलिसांचा, पक्षपाती पोलिसांचा, पक्षपाती पोलिसांचा, अनिकेत घुलेची तक्रार न घेणाऱ्या पोलिसांचा, अनिकेत घुलेंना मारहाण करताना बघ्याची भूमिका घेणाऱ्या पोलिसांचा.
त्याला आपण ताब्यात घेणार, कारण त्याला मोकळं ठेवणं म्हणजे अनिकेतच्या जीवाला धोका आहे. मी स्वतः तक्रार तुम्हाला करतो आणि ही जबाबदारी तुम्हाला घ्यावी लागेल, कारण त्याला बाजूला ठेवणं आणि त्याला समज तुम्ही न देता त्याला जर सोडणार असाल, मोकळं सोडणार असाल तर अनिकेतच्या जीवाला धोका आहे. आणि आज आम्ही त्या काळजीने इथे आलेलो त्या मुलांच्या पाठी. आम्ही काय मोर्चा घेऊन नाही आलो, आम्ही काय ठिय्या धरायला आलो नाही. मी स्पष्ट सांगितलं होतं की मी निवेदन द्यायला येणार आहे पोलिसांना, अधिकाऱ्यांना आणि ॲडिशनल एस पीना, ते म्हणजे डी वाय एस पीना किंवा वरिष्ठ अधिकाऱ्यांना पाठवा तुम्ही, पण फटांगडे काय करणार तुम्ही? आणि स्वतः मुख्यमंत्री म्हणाले की ठोकणारा ठोकणार, तुम्ही काय करणार तेवढं सांगा. मी काय ठोका असं बोलत नाही, पण कायदेशीर काम करणार.
आपल्याला मी आता पण शब्द दिला आहे, आपण कायद्याच्या पेक्षा जी बसेल ती कारवाई आपण शंभर टक्के करणार आहोत.
नाही, याच्याबद्दल
त्याबद्दल सुद्धा कारवाई करू आपण. हा.
नाही,
किती वेळा होईल? किती वेळा होईल? गुन्हा लागला पाहिजे.
मारहाण करणाऱ्यांवर आठ दिवसात कारवाई झाली नाही तर प्रांत कार्यालयासमोर आंदोलन केलं जाईल, असा इशाराही छात्र भारतीच्या वतीनं दिला गेलाय. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.